मला आज सांगायला अभिमान वाटतो ताईंना हे माहीत आहे का नाही मला माहीत नाही पण उभ्या महाराष्ट्रात पूर्ण महा युती म्हणून एकत्र लढणारी ही परळीची महायुतीची नगर परिषदेची निवडणूक आहे की ज्याच्यात भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना आणि रिपाई सुद्धा मोकळं नाही जागा देऊ उगच नाही म्हणून ज्या वेळेस महायुती एकत्र सबंध महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी येऊन लढत असेल आणि समोर मात्र कोण कस लढतय काय लढतंय याचा पत्ता नसताना माझी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्राला जसं आज महायुती म्हणून आपण लढताना दाखवलंय तसच महाराष्ट्राला दाखवून देऊ की महायुतीचे शंभर टक्के उमेदवार या प्रळी वैतनाथ नगर परिषदेत काही अडचणच नाही पण अडचण नाही असं समजू नका जेवढ्या निवडणुका वरून खाली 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 जाताल म्हणजे लोकसभा झाली की विधानसभा विधानसभा झाली की नगरपालिका तशा तशा निवडणुका अडचणीच्या वाट्या या वर्षी या निवडणुकात एवढ्या अडचणीच्या झाल्या मी हात जोडून पहिल्यांदा ज्यांना ज्यांना मी उमेदवारी देऊ शकलो नाही ते कदाचित विजयी झाले असते पण देऊ शकलो नाही त्याबद्दल मी हात जोडून या ठिकाणी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो पण आपण नाराज होऊ नका निराश होऊ नका तुम्हाला सुद्धा तेवढ्याच सन्मान आण तेवढंच तेवढ्याच सन्मानाचं पद महायुती देईल हा शब्द मी या निमित्तानं आपल्या सर्वांना घेतो परळी <प्रेणी> नगर परिषदेची निवडणूक आता मी मी ताईंच्या घरी गेलो त्यावेळेस कॉफी घेत असताना म्हणजे असं काही दिसतच नाही निवडणूक अशी वाटत नाही पण वाटत दुसऱ्यावर कळत काय चाललंय माझी सर्व उमेदवारांना हात जोडून कळकळीची विनंती ही निवडणूक महायुतीची ही निवडणूक तुमची ही निवडणूक माझी अतिशय आहे आमच्या प्रतिष्ठेच्या पेक्षाही या परळी वैद्यनाथ नगरीमध्ये जो जो आपण राहतो त्याच्या प्रतिष्ठेची आत्मिक अस्मितेची आणि अभिमानाची स्वाभिमानाची ही निवडणूक आहे कारण गेली एक वर्ष या परळी नगरीला ज्यांनी ज्यांनी कुणी बदनाम केलं त्यांना जो उत्तर ओबाडा जर द्यायचा असेल तीन टक्क्याला शंभर टक्क्याला शंभर टक्के द्यावया विड्रॉच्या दोन तीन दिवसात ताई बराच त्रास झाला अनेक सहकार्याचे आश्रमे पाहिले उमा नकार दिल्यामुळं सहकारी माझ्या गळ्याला पडून रडले जाऊन फॉर्म पण काढला नाही पण हळूहळू त्यांनाही जाणीव व्हायला गेली की त्या दिवशी आपण रागा रागात फॉर्म भरला रागा रागात विड्रॉल केला नाही पण त्याचा राग आज या ठिकाणी संपलाय एक एक जण येऊन पाठिंबा देताय आहेत ज्यांनी पाठिंबा दिला आज या ठिकाणी साहेब आलाय मायच्या मुलेत राज्यामुळे मी मुंबईला निघावं लागल रवी मुळे यांच्या पत्नी प्रभा क्रमांक दोन मध्ये हे अपक्ष म्हणून त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिला रवी एवढ्या लोकात सांगतोय तुझा सुद्धा अतिशय चांगला सन्मान ठेवला जाईल तू माझ्या काळजात चार दिवस काळीच तोडलं असं काही कारण नसतं पाच सहा दिवस उभे जीवालाच लागत त्या अनेक सहकार्या वेदना झाल्या काही जणांनी माघार घेतली काही जण उभे अनेक काही जणांना वाटत की आपण निवडून येतो पण आज इथं महायुतीच्या सर्व उमेदवारांना सांगायचं माझी विनंती तुमचं जेवढं मतदारांवर लक्ष आहे आपल्यापैकी किती जनाला माहिती आहे आगाव जास्त लक्ष माझं आहे बरेच दिवस नगरसेवक असणाऱ्यांनी सांगावं हात करून त्याच्यामुळं आपली जशी जुडी लावली आहे त्याच जुडीला मतदान मागायचं तसंच आणि वरती घड्या वारदा कमळ घड्याळ कमळ घड्याळ घड्याळ मनुष्य कमळ धनुष्य कमळ घड्याळ वाडा घड्याळ धनुष्य घड्याळ घड्याळ धनुष्य याच्या पलीकडे दुसरं कृपा करून करुण करू करुण नका हे भर निवडणुकीत आम्हाला काहीतरी उगच कशाची वेळ आता व्यंकटेशने बडतफ केला पण व्यंकटेशजी दुसऱ्याला सुद्धा तुम्हाला बडतर्स करावं लागेल एकदा महायुतीत आपण सगळे बसतो <पुँण> करता ते तुम्ही काय करायचं तुमच्या वरिष्ठ नेत्यांना जे बोलायचं ते मला त्याच्या नंतर काय सन्मान करायचा ते आपण करू काय पद द्यायचं ते देऊ किंवा दोस्ती दोस्तीमध्ये पुस्ती नाही बिलकुल आज या ठिकाणी एवढ्या उल्लासिक वातावरणात सर्वजण आपलं ऐकून घेता निवांत निवडणूक दोन्ही बाजूला जेव्हा श्रीलंका नसतील ना तव्हा यांच्या लाल होते टाळ्या वाढले असते जीवादो शिंदे आरडू आरडू नरडे पण आता आपण एवढे शांत आहात याच कारण आपल्याला वाटत निवडणूक काय अर्थ समजू नका मी माझ्या जीवनामध्ये कुठलीच निवडणूक सोपी घेतलेली नाही काही लोकसभा लढल्या त्यावेळेसही मी बोललो विधानसभेला व्यू बनलो त्यावेळेस नाही बोललो आणि आजही या नगरपालिकेच्या निवडणुकीत पहा इतकीचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतोय माझ्या जिवलक सहकार्याची ही निवडणूक आहे आम्ही कुठं कमी पडणार नाही पण तुम्ही सुद्धा कुठं कमी पडू नका नाही त्याच्या पाया आम्ही उमेदवारी अर्ज दाखल पाल घेण्यासाठी पडलो तुम्हाला तर माय बाप मतदारांचे काय या परळीकरांनी आपल्यावर एवढं अभूतपूर्व प्रयोग केला त्याच्या ऋणामधून कधी सात जन्म जरी घातले तर या जीवनातलं त्याच ऋण सात जन्मात म्हटलं या परळी नगरीसाठी अनेक काय करायचं एक स्टेडियम करा म्हणून तरी आता सचिन बासष्ट रुपयाच परळीला स्टेडियम मंजूर झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये परळी तालुक्याच्या परळी तालुक्याच्या ठिकाणी परळीतच या ठिकाणी एवढं मोठं स्टेडियम नाही तर क्रीडा संकुल या ठिकाणी होत अनेक व्यापाऱ्यांशी मी म्हणजे अनेकदा चर्चा पूर्वी जसा व्यापार होता मागच्या वर्षी तसा या वर्षी नाही असं काही जणांचं म्हणणं दिवाळीत ते प्रत्येक ठिकाणी फिरत होतो पण एक लक्षात घ्या आपले थर्मलचे चार बाप संच बंद होते काही त्या दिवशी सभागृहात होत्या माझा याच परळीच्या प्रस्ताव परळीच्या थर्मल पॉवर स्टेशन संच मंजूर करण्याच्या संदर्भात मी प्रश्न उपस्थित केला होता माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की नववासंच मिळवून द्यायचा प्रयत्न तर करूच पण ते जर नाही झालं तर तीनशे मेगावॉटचा सोलारचा प्रकल्प आपल्या या धर्मच्या दाग्यामध्ये देण्याचं सभागृहात त्यांनी मान्य केलं खरेची नगरपालिका मधल्या काळात प्रशासकाने चालू पण आजपर्यंत का परळीच्या नगरपालिकेने कधीच कुठल्याही अनेक व्यापारी इथं सांगू शकतो परळी नगरपालिकेने मागच्या दहा वर्षात कुठलाही एक रुपयाचा टॅक्स एक प्रसंग असा आला साहेब एकत्र तुम्हाला केशराव मोरी साहेब आले सुप्रीम कोर्टाने नऊ कोटी रुपयाची आढळून नऊ कोटी रुपये त्यांना द्या त्याच्याशिवाय तुमचे खाते बन, खाते बंद एक वर्ष राहिले नगरपालिका काय गोष्टी कमी जास्त आहेत त्याची सुधारणा करणं आज प्रगती तुम्हाला पुढच्या वर्षी दिसेल ज्या दिवशी ऍग्रीकल्चर कॉलेजचं काम पूर्ण होऊन तिथं ऍडमिशन होती ज्या दिवशी पशुसंवर्धनच कॉलेज साडेचारशे कोटी रुपयाचं सव्वा दोनशे कोटी रुपयाचं कॉलेज एग्रिकल्चरच ही गुंतवणूक आहे इथे येणार शहरातून त्या व्यापारातून हो व्यापारात उफाव निर्माण होणं हाही त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे म्हणून परळी नगरीमध्ये आज आपण पाहतोय तिथं क्षेत्र विकास आराखडा सुरुवात काही केली नंतर मी काय पैसे वाढवले आणखी पैसे वाढवले हे तीर्थक्षेत्रच काम एक वर्षात सगळं एक वर्षा आत संपून याच वर्षाच्या शेवटपर्यंत ताई आपल्या दोघाला प्रयत्न करायचा आहे की आपल्या या द्च पंचम वैद्यनाथ प्रभू ला प्रसाद योजनेमध्ये केंद्राच्या घालायचा आहे एकदा का ते गेलं आज उज्जैन झालंय आपला अनेकदा जाणवत नाही ते पाहिलंय या सर्व गोष्टी म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आजपर्यंत परळीच्या विकासाला आम्ही कुणी कधी कमी पडलो नाही या परळीच्या विकासाच्या संबंधातला आमचं एक विजन आहे आता समोरच्यांचं विजन काय असेल समोरच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराचं विजन काय असत की विधानसभेच्या सोबत अचानक निवडणूक लागायच्या अगोदरच माणूस बिस्कला का बिस्कला तू तारीख घेऊन जा मला काय त्यांच्यावर बोलायचं नाही पण असं माझ्या जीवनात अनेक जणांनी केले एक वर्षभर मी हे सहन करतोय मी काय सहन केलंय फक्त मला एकट्याला माहिती आतून पण जीवनात एवढे छातीवर वार माझ्या झाले ते एक वर्षात झाले एवढे वार होऊ नये मी थोडाही डगमगलो नाही कारण सर्व शक्ती तुमची माझ्या पाठीमागवून ज्यांनी ज्यांनी माझी मदत घेऊन आज दगा फटका का केला चलतन लाइड है कड़ी किसने मदद भूले हुए हैं कई किसने मेहनत भूले हुए हैं कई किसने मदद भूले हुए है समंदर का वो हद भूले हुए है उन्हें अवकाश में लाना पड़ेगा कई ताला अपनी हद भूले हुए हैं आप एक वासा वाज माझं नातेच शेत तर शमशान घाटाच म्हणते स्वतः म्हणले बघा अरे काय किती सहन हे सहन मी केला गप्पर आहे कारण शेवटी संयम महत्वाचा असतो आपणही सर्वांनी तशा परिस्थितीत ताकद तुम्ही केली ती ताकद उभ्या महाराष्ट्र नाही पण आज मात्र या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सर्वच्या सर्व उमेदवार ऐतिहासिक पदानं निवडून आणून या उभ्या महाराष्ट्राला दाखवायचं आहे ज्या ज्या वेळेस आपल्याला कुणी खवळलंय आपण उन्हाला नाही आणि ज्यांनी जर तुम्ही आपल्याला खवळलंय त्यांना त्यांना हे उत्तर आपल्याला द्यायचं आपल्यातले मतभेद असतील कार्यकर्त्यामधले माझ्या सहकार्यामधले मतभेद असतील मला माहिती आहे माहितीये कुणाचे कसे कसे आजपासून त्याच्या घरी जाणंच राहत जाऊ जेव्हा जाऊ जेव्हाच या सगळ्या गोष्टी होणार तुम्ही काळजी करू नका माझं जे काम आहे ते एवढंच सोप करतो आणि मला खात्री आहे माझ्यापेक्षा चोख काम निवडणुकीमध्ये जर फोन करत अरे समोर बसले महायुतीचे सहकार्य करतात आता इथून पुढचं सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे मतदारांच्या दारापर्यंत जाऊन तिथं डोकं ठेवायची आणि तुमच्या निवडणुकीत ऐतिहासिक जबाबदारी ताईंची आणि माझी आहे तिथं कुठंही आम्ही कमी पडणार नाही हे वचन मी या निमित्तानं देतो बाबा मग आत्ताच सांगतो ज्याला कोणाला काय तिकडं तिकडं करायचं असं खालचं धरायचं वरचं सोडायचं वरचं धरायचं खालचं एक सोडायचं तिसरं धरायचं ह्याचा हात त्याच्या हातात त्याचा हात त्याच्या हातात त्याच त्याच तिकडं असलं काही करू नका मला आपल्या सगळ्याला माहिती सगळ्याला माहिती शकिल भाई साहेब आता अफय अन्वरणी बाबा मेहनत म्हणून माझं आपल्याला सांग इथं उपस्थित सगळ्यांना वैजनाथ राव ठीक आहे सगळे उमेदवार सगळ्याला तीन बाबा इथं त्यामुळे दोन तारखेपर्यंत स्वस्त बसायचं नाही जसं विधानसभेला तसं लोकसभेला आपण अथक परिश्रम घेतले एक एक मत बाहेर आणि ऐतिहासिक विजय या ठिकाणी दिला एवढ्या आलो नसतो ना तर मला वाटतं एवढा वर्षभर मला त्रास झाला नसतो इतिहास रचायचा आता इतिहास रचवला आणि ते इतिहास रचवताना जर एवढा त्रास झाला तरी चालेल प्राण केले तरी चालेल गेले तर याच परीच्या मातीसाठी जावे या पळीतल्या मातीतल्या माणसासाठी जावे सेवा करत आलाय बारा महिने चोवीस तास मित्र चालू होत जे काही असेल नसेल गोरगरीबाला मदत आपण करत होतो आज नऊ दहा महिने झाले कार्यालय चालू आहे काम चालू आहे हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होती माझ्यासारख्या मला सुद्धा याची कुठतरी आजच्या कार्यक्रमाला जाणीव करून द्यावी लागते तुला काय नाही ते बघेल जाणीव नक्कीच म्हणून नसून तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघे घेतो पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा घेऊन इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय जाह महाराज जय महाराज धन्यवाद साहेब महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे डे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा